साडेआठशे पावणे नऊशे रुपाय नऊशे रुपये पाच रुपये पंचवीस रुपाय पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एक हजार रुपये पाच पंचवीस एक हजार पन्नास रुपाय अकरा सवा अकरा साडे अकरा बारा सवा बारा साडे बाराशे रुपये साडे बाराशे रुपाय तेराशे रुपाय तेराशे रुपये साडे सहाशे साडे सातशे रुपये जे केवशे सवा नऊ साडे नऊ एक हजार साडे अकराशे साडे अकराशे सातशे आठशे रुपाय नऊशे रुपाय नऊ पंचवीस पन्नास पंचहत्तर एक हजार रुपये पंचवीस रुपाय पन्नास अकरा सवा अकरा साडे अकराशे रुपये पावणे बारा बाराशे रुपाय सवा बाराशे रुपाय साडे बाराशे सीएम दोनशे तीनशे चारशे पांच रुपए सहाय सा आठशे आठशे पंच रुपए आठशे पन्ना दोन तीन शेयर चार चार दिन दोन अचे रुपए तीन शे रु सवा तीन साढ़े तीन शे रु डबल आर पांच सवा पांच साढ़े पांच सहाशे साढ़ेस आठशे साढ़े आठशे रुपए नौशे रुपए सवा एक हजार रुवा एक हजार रुपये एक हजार रुपये रुपये पाचशे रुपये सहाशे रुपये सवासा साडे सहाशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये नऊशे रुपये साडे चारशे रुपये पाचशे रुपये पाचशे સા પાસઠે નવશ રૂપે બે દોનશે તીનશ રૂવાય તીનશે રૂપાયબલ આર પાચે સવા પાછે સાડે પાચે સહશે સાતશે સવા સાત રૂપાઈ સાડે સારશય સાડે સારશે રૂપાય સાતશી આઠશે રૂપાય નવશે રૂપાય બારાશે પંચીસ રૂપાય બારશો પન્નાસ રૂપ બારા પન્નાસ રૂપાય રૂપાય નવશે રૂપાય નવશે સવા નવ आठशे रुपये रुपये नऊशे अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा बारा सव्वा बारा साडे बाराशे रुपये रुपये साडे तेराशे रुपये पावणे चौदाशे रुपये चौदा सव्वा चौदा पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे रुपये पावणे आठशे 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 पाच रुपये आठशे आठशे नऊशे सव्वा नऊशे एक हजार तीन पन्नास डबल आठ दोनशे अडीचशे तीनशे तीनशे रुपये नऊशे रुपये सव्वा नऊशे साडे नऊशे एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एक हजार पाच रुपये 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 पंचवीस पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकरा सवा बारा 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 सव्वा होणे सवा बाराशे साडे बाराशे रुपये तेराशे रुपये साडे तेराशे रुपये चौदाशे रुपये पाच रुपये पंचवीस रुपये पंधराशे पंचवीस रुपये पंधराशे पंचवीस रुपये पंधराशे पन्नास रुपये पंधरा पन्नास सीएम